नवरोबाच्या आणि माझ्या खाण्यापिण्याच्या ज्या आवडीनिवडी आहेत ना, अगदी विरुद्ध आहेत. त्यांना जे आवडतं ते मला आवडत नाही आणि मला जे आवडतं ते त्यांना आवडत नाही. तरीसुद्धा आज अचानक gavarichya shenga घेऊन आले आणि म्हणाले की याची मस्त अशी भाजी बनव. म्हटलं आज सूर्य कोणत्या दिशेने निघालाय, बघितलं तर आज सूर्यच निघाला नाही, आज तर सगळीकडे आभाळच आहे. चला म्हटलं आज एवढ्या हौशीनं शेंगा आणल्या आहे तर भाजी बनवूया. मग सुरुवातीला ना पाट्यावरती लसूण, हिरवी मिरची आणि थोडासा कोथिंबीर मी वाटून घेतला. नंतर कढईमध्ये तेल घालून मोहरी घातली, तयार वाटण घातलं, बारीक कापलेला कांदा टोमॅटो घातला, थोडीशी हळद आणि मीठ घातलं आणि हे छान परतून घेतलं. नंतर त्यामध्ये इथं gavarichya shenga मी तोडून घेतल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून यामध्ये घातल्या आणि परतून घेतल्या. त्यामध्ये गरजेनुसार शिजण्यापुरतं त्यामध्ये पाणी घालायचं आणि छान झाकण ठेवून ह्या शेंगा शिजवून घ्यायच्या. नंतर त्यामध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं भाजलेलं कूट घालायचं, हे मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला यामध्ये रस्सा हवा असेल तर आणखी पाणी घालायचं, नाही तर सुकी भाजीसुद्धा छानच लागते. नंतर यामध्ये बारीक कापलेला कोथिंबीर घालून घ्यायचा, तर मस्त भाजी बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू